Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता आपली जी भातांची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झाली आणि त्यासोबतच जे आपल्या बांधावरचं गवतसुद्धा आहे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे आता जे आहे शेतामध्ये आपल्या भांगलणी सुरू आहे आणि म्हणजे आता एक 2-3 दिवस राहिले, तो म्हणजे आषाढ महिना संपून श्रावण महिना सुरू होईल. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार करत नाही, तर त्या निमित्ताने आज आपण कोंबडी वडे म्हणजे चिकन वड्याचा आज बेत केला आहे, तर त्याचीसुद्धा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. मंडळी, आता सध्या आपल्या कोकणामध्ये नांगरणी स्पर्धा तर सुरू आहेतच, तसेच सुद्धा जी भातं वाढलेत, भाताच्या बाजूला बांधावरचे जे गवत वाढलं आहे त्याची भांगलणी करण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेलच. मंडळी, जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो तसं आपण आता घरी जाऊन जे कोंबडी वडे करणार आहोत त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलं आणि त्याची एकूणच रेसिपी कशी आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मंडळी, आज आपण जे चिकन करणार आहोत त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आता आपण बघूया. तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे चिकन घेतले आणि त्याला जे आहे ते आलं लसूण पेस्ट लावून थोडा वेळ ठेवलं होतं आणि इकडे आपलं जी हळद आणि तिखट त्याचं भांडं आहे, लसूण घेतलेत आपण. असं तिथं आपण चिकन मसाला आहे तो सुद्धा घेतला आणि कांदा घेतला कापून आणि हे तेजपत्ता आहे इथे आणि इकडे आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ते आणि असं एकूण आपण साहित्य घेतलं आणि लसूणसुद्धा चेचून सुद्धा घ्यायचे आहेत. असं सर्व साहित्य आहे. आणि म्हणजे आता आपण जे तेल आहे ते गरम व्हायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता आपण जी लसूण आहे ते टाकणार आहोत. मंडळी, या तेलामध्ये आपण लसूण, कांदा आणि तो तेजपत्ता टाकला आणि हे सर्व कांदा वगैरे लाल होईपर्यंत चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
म्हणजे आता आपण जे ते चिकन आहे त्याचं सुकं आणि ओलं असं दोन प्रकारे बनवणार आहोत. जे कडक कडक पीस आहेत, जे म्हणजे हाडकाचे, त्याचा आपण सांबार बनवणार आहोत आणि जे नरम आहेत त्याची ग्रेव्ही. तर त्यासाठी मम्मी चिकन थोडंसं साईडला काढून ठेवते आणि जे पातळ आपलं सांबार करण्यासाठी आपण दुसरा टोप घेतला आहे. तोपर्यंत आपली इकडं फोडणी मस्तपैकी भाजून होते. मंडळी, या कांद्यामध्ये आपण तिखट टाकलं आहे आणि तशीच हळदसुद्धा टाकली आणि ते सुद्धा असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. आता म्हणजे आता आपण यामध्ये चिकन टाकणार आहोत आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. मंडळी, आपण जे चिकन आहे ते चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता थोडाच वेळ आपण पाणी सुटायला ठेवणार आहोत वाफेवरती शिजायला. मंडळी, चिकन आपण गॅसवरती करतो आणि इकडे वडे करण्यासाठी आपण चूल पेटवले आणि आता तेल गरम होण्यासाठी आपण त्यावरती कढई वगैरे ठेवले आणि त्यावरती आपण तेल ओतून ते गरम व्हायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपलं जे चिकन आहे ते इकडे आपण तयार करतोय. त्याला थोडीशी वाफेवरती शिजायला ठेवलं होतं, तर त्याला चांगल्या प्रकारे असं पाणी वगैरे सुटले आता.
मंडळी, आता यामध्ये आपण जो आपला कांद्या खोबऱ्याचं जे वाटण असतं ते टाकले आणि त्यासोबतच जो चिकन मसाला होता तो सुद्धा टाकला आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मंडळी, हे आपण थोडंसं घट्ट चिकन बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये पाणी ओतणार नाही, तर ते वाफेवरती शिजवणार आहोत. चांगल्या प्रकारे अशी याची ग्रेव्ही तुम्हाला दिसत असेल. ओला. मंडळी, मीठ वगैरे टाकून आपण चांगलं त्याला मिक्स केलं आहे आणि आता त्याला शिजायला ठेवूया आपण. मंडळी, एका बाजूला आपण जे चिकन आपलं सुकं आहे ते शिजायला ठेवलं आहे आणि आता आपण जे सांबार करणार आहोत त्यासाठी टोप ठेवला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये पाणी ठेवलं आहे. थोडंसं गरम पाणी करायचं आपल्याला त्या सांबारामध्ये टाकण्यासाठी आणि त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य आपण घेणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. मंडळी, हे सांबार करण्यासाठी सुद्धा आपण इथे लसूण घेतले, तेजपत्ता आणि हळद, तिखट, त्यासोबतच आपला जो खोबऱ्याचं वाटण आहे ते आणि इकडे आपला चिकन मसाला, असं एकूण साहित्य घेतलं. आणि इकडे आपण जे पाणी आहे ते गरम व्हायला ठेवलं आहे थोडं. मंडळी, हे सांबार करण्यासाठी आपण त्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं आणि त्यात लसूण आणि तेजपत्ता आहे तो टाकला आहे. यामध्ये आपण कांदा वापरणार नाही आहोत.
मंडळी, या सांबारामध्ये आपण जे फोडणी केली होती त्या फोडणीत तिखट टाकलं, हळद टाकलं आणि त्यानंतर जे आपलं चिकन आहे ते मिक्स करून घेतलं आहे चांगल्या प्रकारे. आणि मंडळी, यामध्ये आता आपण जो आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ते टाकणार आहोत. थोडंसं टाकणार आहोत कारण हे आपल्याला पातळ करायचं आहे भातावरती, त्यासाठी. हे जे वाटण आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे या सगळ्यामध्ये. आणि याला सुद्धा थोडंसं वाफेवरती शिजू द्यायचं आहे. मंडळी, आता आपण यामध्ये जे मगाशी गरम पाणी केलं होतं ते ओतलं आहे आणि आता हे सर्व चांगल्या प्रकारे मसाला वगैरे जो आहे, आपलं वाटण वगैरे आहे ते मिक्स करून याला एक मस्तपैकी उकळी यायला द्यायचे. मंडळी, आता आपलं जे सांबार आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले. आता त्यामध्ये आपण मीठ टाकून त्याला उकळी यायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण वडे कसे बनवणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघूया. आपलं जे चिकन आहे ते आता चांगल्या प्रकारे शिजलं आहे आणि त्यामध्ये आता आपण जे आहे ती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. इकडे आपलं जे सांबार आहे त्याला सुद्धा आता कड येईल. असं जे आहे आपलं चिकन आता तयार झालं आणि आता आपण वडे बनवायला घेऊया. मंडळी, आता जे आहे ते आपलं तेलसुद्धा चांगल्या प्रकारे तापलं आहे आणि आईने आता वडे करायला घेतलं आहे. तर म्हणजे जे वड्याचं पीठ आहे ते मगाशीच मळून ठेवलं होतं. मंडळी, हे जे वड्याचं पीठ आहे ते आपण चक्कीतून दळून आणलं आहे. तर त्यासाठी काय काय घेतलं ते आता आईच तुम्हाला सांगेल.
तांदूळ, मेथी, उडीद डाळ, चणा डाळ, गहू, जिरं, धने आणि बडीशेप.
असं एकूण साहित्य घेऊन त्याचं आपण चक्कीत नेऊन पीठ करून आणलं होतं आणि त्याचे हे वडे आहेत. हे वडे तुम्ही बघू शकता.
मळताना तिथे कांदा टाकलेला.
मळताना कांदा सुद्धा टाकला यामध्ये, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये बारीक बारीक.
हा.
अशा प्रकारे जे वडे आहेत त्याचं पीठ आपण तयार केलं होतं आणि इकडे आता वडे तळतोय. इथे वडा आपला जो आहे तो थापताना खाली चिकटू नये त्यासाठी प्लास्टिकचा कागद घेतला आणि त्यावरती आई तेल लावून मस्तपैकी असे वडे थापते. पीठ आहे ते मंडळी आईनं आधीच मळून ठेवलं होतं, त्यामुळे मला ते आता व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, कारण मी बाहेर होतो त्यावेळी. आता आपले जे वडे आहेत ते सुद्धा तयार होत आहेत आणि तिकडे चिकनसुद्धा आपलं जे ग्रेव्ही आहे ती शिजले आणि जे आपण सांबार केलं होतं ते कितपत शिजलं आहे ते बघूया. त्यालासुद्धा आता चांगल्या प्रकारे उकळी आले आणि ते सुद्धा आता तयार झालं. आणि इकडे आपलं जे आहे ग्रेव्ही म्हणजे सुकं चिकनचे ते सुद्धा चांगल्या प्रकारे शिजलं आहे. आता वडे वगैरे तयार झाले की आपण बसू जेवायला. तर मंडळी अशा प्रकारे आपण जे आहे ते चिकन आणि वड्याचा बेत तयार केला होता आज. तर मंडळी ही तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटू एका मंडळी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.